नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाही मैदा नाही कॉर्नफ्लॉवर, फक्त 3 साहित्यामध्ये क्रिस्पी jeera donuts कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आता मुलांना सुट्ट्या आहे आणि घरात असल्यामुळे भरपूर भूक लागते, तर वेगळं वेगळं आपल्याला काहीतरी बनवावं लागतं. तर आज आपण अतिशय खमंग, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा नाश्ता बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा तेल. आता ह्या तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा जिरं. जिरं आपल्याला छान असं फुलवून घ्यायचं आहे. तर इथे जिरं छान फुललेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप बारीक रवा. आपल्याला 3 ते 4 मिनिटे फक्त भाजून घ्यायचं आहे. तर बघा 3 ते 4 मिनिटे झालेली आहे आणि रवा आपण भाजून घेतलेला आहे. कलर आपल्याला चेंज करायचा नाही, फक्त भाजून घ्यायचा आहे. खूप मोठा गॅस ठेवायचा नाही, मंद गॅसवर भाजायचा आहे, म्हणजे याचा कच्चेपणा हा कमी होतो. आता यामध्ये घालायचं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आणि त्यानंतर 1 कप रव्यासाठी आपल्याला 1.5 कप इथे पाणी घालायचं आहे. आणि याच्या गाठी आपल्याला सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. तर इथे सगळ्या रव्याच्या ज्या गाठी झालेल्या त्या सगळ्या आपण मोडून घेतलेल्या आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे कोमट होण्याची वाट बघायची आहे. तर इथे रव्याचं मिश्रण कोमट झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा उकडून किसून घेतलेला आहे, हा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आणि आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम गुळगुळीत चिकणं असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण डोनट तळणार त्यावेळेस अजिबात तेलामध्ये हे फाटणार नाही. तर बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून सगळं एकदम बोटांनी आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, जो रवा आहे, बटाटा आहे तो छान असा एकजीव होतो आणि एकदम गुळगुळीत असं हे आपलं मिश्रण तयार होतं. बघा अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे नाश्तासुद्धा आपला छान असा कुरकुरीत तयार होतो. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे सगळं मळून घेतलेलं आहे.
तर बघा, हे मिश्रण सगळं आपण मळून घेतलेलं आहे. आता यातले आपल्याला एकदम छोटे छोटे पेढ्यासारखे गोळे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने करायचे आणि कुठेही क्रॅक गेला नाही पाहिजे, यासाठी आपल्याला खूप छान असं एकदम स्मूथ असं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला डोनटचा शेप द्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने करंगळी घालून दोन्ही बाजूनी करंगळी घालायची आणि त्यानंतर प्रेस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलं की अगदी छोटे छोटे करायचे म्हणजे मुलांनासुद्धा खूप आवडतात. अशा पद्धतीने आपण सगळे डोनट बनवून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळे डोनट बनवून घेतलेले आहे. आता असे डोनट तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. आता हे डोनट तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरले आणि फ्रीजमध्ये ठेवले तर पाहिजे तेव्हा तुम्ही तळून मुलांना देऊ शकता. आता आपण हे तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि जेवढे बसतील तेवढे आपल्याला कढईमध्ये सोडायचे आहे आणि आपल्याला सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. चवीला अतिशय छान लागतात. अगदी मुले मॅगी खातात, कुरकुरे खातात, त्यापेक्षाही हे एकदम पौष्टिक आहे आणि आरोग्यदायीसुद्धा आहे. असं बाहेरचं खायला देण्यापेक्षा घरातल्या घरात जर असा नाश्ता जर मुलांना बनवला तर अगदी मुले आवडीने खातील असा हा नाश्ता आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण हे डोनट सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा आपण तळून घेऊ. तर इथे आपले डोनट सगळे तळून तयार झालेले आहे. आता यावरती घालायचं आहे आपल्याला इथे पेरी पेरी मसाला 1 चमचाभर. गरम असतानाच घालून घ्यायचा म्हणजे छान असा चिकटला जातो. पेरी पेरी मसाल्याची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, तुम्ही आवाजावरूनच ओळखला असेल की किती कुरकुरीत झालेला आहे. आता तुम्ही असंही खाऊ शकता किंवा तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम झालेले आहे आणि एकदम असे कुरकुरीत झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. करायला अगदी सोपं आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. सुट्टीमध्ये मुलांना काहीतरी वेगळं करून द्यायचं, शिरा खात नाही, उपमा खात नाही, तर अशा पद्धतीचा हा नाश्ता तुम्ही जरूर करून बघा, मुलांना खूप आवडेल आणि कमी साहित्यामध्ये आहे आणि कमी मेहनतीमध्ये आहे. तर अशा सोप्या पद्धतीने हा तुम्ही crispy donuts एकदा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.